तर बघा मित्रांनो, जिल्हा परिषद मार्फत एक महत्त्वाचं नोटीस आलेलं आहे. तर काय ते नोटीस आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर जिल्हा परिषद म्हणजे झेड पीचे जे एक्झाम झालेल्या होत्या I B P S मार्फत, तर बघा ग्रामविकास व पंचायत राज विभाग या यांच्यातर्फे एक परिपत्रक आलेलं आहे. तर याच्यानुसार असं आहे की shorts मध्ये बघा, एकदा वाचून घेतो मी. जिल्हा परिषद गट क सरळ सेवा भरती दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने तीस संवर्गाच्या परीक्षा घेण्याचे नियोजित होते. त्यानुसार सव्वीस बारा दोन हजार तेवीस अखेर एकूण पंचवीस संवर्गाच्या सं परीक्षा संपन्न झाल्या आहेत. परीक्षा झालेल्या एकूण परीक्षा झालेल्या एकूण पंचवीस संवर्गापैकी पशुधन संवर्धक हा संवर्ग माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायालयाने निर्द निर्देशित केलेल्या संवर्गात येत असल्याने हा संवर्ग वगळून इतर चोवीस संवर्गाचे निकाल तयार करून घोषित करण्याची कारवाई आपण संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य मुख्याधिकारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तत्काळ सुरू करावी. याचाच अर्थ असा आहे की येणाऱ्या आता काही दिवसांमध्ये ज्या पशु पशुधन स संवर पशुधन पर्यवेक्षक हे पद सोडून बाकी सर्व याचा रिझल्ट तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर ही संपूर्ण अपडेट महत्त्वाची होती. तर ज्यांना ज्यांना जे लोक वेट करत होते की झेड पीच्या बाकीची जे एक्झाम झालेले आहेत त्यांचा रिझल्ट कधी येईल, तर येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्ये तुम्हाला याचा रिझल्ट इथं बघायला मिळेल. तर ही संपूर्ण माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.